महामेट्रोने कामगार पुतळा येथील सिव्हिल मेट्रो स्टेशन तयार करण्यासाठी सिव्हिल कोर्टातून कौटुंबिक न्यायालयाकडे जाण्यासाठीचा भुयारी मार्ग बंद केला होता. मात्र मेट्रो स्टेशनचे काम पूर्ण होऊन देखील महामेट्रो प्रशासनाकडून बंद करण्यात आलेला भुयारी मार्ग अद्यापही खुला केला गेला नाही. हा भुयारी मार्ग बंद असल्याने वकील वर्ग आणि नागरिकांना रहदारीचा रस्ता ओलांडून कोर्टात जावे लागत असून त्यांना अडचणींना सामोरं जावं लागत आहे. Nirbhid News च्या प्रतिनिधींचा हा ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
नमस्कार, मी ऋषिकेश गुंजाळ, फौजदारी वकील. सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकाचे काम मागील काही वर्षापासून सुरू आहे. अ, भुयारी मार्ग अ, मेट्रोने बंद केलेला असून अजून पक्षकार आणि वकिलांसाठी खुला करण्यात आलेला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. मेट महामेट्रो प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
हेमंत सोनवणे, कार्यकारी संचालक, पुणे मेट्रो. पुणे मेट्रोचं जे सिव्हिल स्टे कोर्ट स्टेशन आहे तिथे आणि जे जिल्हा न्यायालय आहे ते सबवेने कनेक्टेड आहे आणि कोर्टाच्या साईडला जो सबवेचं ओपनिंग आहे तर त्याचं शटर बंद असल्याबद्दल विचारणा करण्यात आली होती. तर कोर्टा जे आहे त्यांचा ज्या वेळा आहेत, जे ज्या वेळेला ते ओपन करू इच्छितात त्या वेळा आपण ठरवून घेऊ, त्यांच्याशी सल्लामसलत करून आणि त्यावेळेला ते ओपन करण्यात येईल. त्या वेळांमध्ये कोर्टाचा जो आदेश आहे, कारण ते शेवटी कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये असल्यामुळे कोर्ट ज्या प्रकारे सांगेल त्या प्रकारे ते ओपन करण्यात येईल.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.